तर नमस्कार मित्रांनो, टॉप टॉप दादा गावडे या यूट्यूबवरती चॅनल यूट्यूब चॅनलवर आपलं सर स्वागत आहे. तर इथं माझ्या दोस्ताची गाडी अडकल्या, सुरेश कोळीची. त्याची गाडी काढण्यासाठी रिज्जाची गाडी आम्ही घेत आहोत. पाऊस पडल्यामुळं गाड्या स्लिप होत्यात मित्रांनो. पलीकडे मार, येऊ दे येऊ दे. सुद्धा मित्रांनो गाडी स्लिप व्हायला लागल्या.
हा, थांब, थांब.
डेंजर धंदा आहे गाडी धंदा. थांब थांब, तू पडशील सुरेश, तू पडशील.
नाही नाही पडत नाही, मी धरलं.
ए पलीकडे मार, पलीकडे मार, पलीकडे मार, हा पलीकडे मार, पलीकडे तट्टे आहे. तर बघा मित्रांनो, इथं अडकल्या गाडी आमच्या सुरेश कोळींची.
सगळं तयार करून घेतो आता. इकडे तिकडे इथं आलो.
आता ही रिज्जाची गाडी आणल्या एम एच अकरा डी एकोणऐंशी बेचाळीस. आता ह्या गाडीला आपण रस्से बांधून वाढणार आहे मागं.
दोन्ही बाजू घाल.
तर बघा मित्रांनो, आता रस्सी तयार करायला लागले.
तुला एक घाल सिंगल चालतंय, कारण ह्याला दोन्ही बाजू घाल.
दोन्हीकडे आपण दोन बांधून रस्सी तयार करायची आहे गाडी वाढायला.
जात नाही हा, ते लागेल पत्रा वगैरे.
तर बघा मित्रांनो, स्टेपनीच्या आत रस्सी घातली आहे मी. गाठ निघेल असं, गाठ मारून उपयोग नाही मग आत घेतलास तर.
काय सुद्धा काळजी करू नको.
हुक्काला काय घ्यायला घालतो बघ,
हुक्काला घालायचं असतं
अंतर ठेवतोस की नाही?
हे जरा अंतर पाहिजे.
अंतर ठेवणार. थांब रे जरा. हं, चल बस.
सब्र का फल मिठा होत आहे.
हं, चल सोड की, सोड तू, काय करायचं नाही.
कसं घेणार सुरुवात तू बे.
मी रिव्हर्सच घेणार की.
हम्म. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जरा, जाऊ दे जाऊ दे,
हा थांब.
बस.
व्यवस्थित सगळं व्यवस्थित.
आलाय कर तू खाली घसरते का बघायला पाहिजे.
आलाय तांत्र आलाय, फक्त आता स्लिप बिलिप मारताय कुठं बघायला पाहिजे जरा.
एवढा एक खड्डा काढ.
सुरभा, ही दगड काढतोस का बघ, तटणार आहे ते.
नाही नाही तटत नाही. थांब जरा म्हणा त्याला, थांब म्हणा.
हे थांब, ते चालू गेलं. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ए नाही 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 थांब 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 ए थांब
ए थांब थांब, ए थांब थांब, ए थांब थांब थांब.
ए थांब.
मित्रांनो इकडे बघा टायर जरा
ते चाक फिरत असताना ते घसरणार, तसं घसरणारच आहे, तसं येत नाही ते ओढून.
वळून नेणार. हं?
चल गाडी पुढे घे. हाय असं गाडी पुढे घे, सरळ कर तुझं गाडी.
जरा इकडे सरक स्लिप व्हायला मारायला लागल्या गाडी.
सरळ होणार आहे आता. शिस्तात घे, लेफ्ट साईडला मार. घे घे घे, बस
बस बस बस बस बस बस बस बस.
बस, बंद कर.
हे टाक हा बारीक बारीक हे हे टाक हे टाक.
अरे बारीक लय टाक, टायर फाटतंय, राहू दे.
नाही रे अड हे अडकत नाही इथं.
टायर फाटत मरदा, त्याच्या खाली काय घालायचं नसतं. मग तिथनं जातंय, काय विषय नाही.
नाही आता हे तुला सांगू का, हे चाक हाय असं जर आलं
काय सरळ गाडी घ्यायचं बघ माझं. स्टिअरिंग लॉक कर.
ठीक आहे, लागत नाही ना रे.
नाही लागत नाही लागत नाही. थांब डिप्रेशनला नाही लागत नाही लागत नाही सोड डिप्रेशनला दगड दे.
मी दोन्ही बाजू असे लाव.
ते दोन्ही बाजूला बांधूया बघ.
थांब जरा मागे
येऊ दे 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 बस बस बस.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे बस.
असंच म्हणायला लागलास तू.
हे बघ, हा असं म्हणाले.
असंच का रे?
मग असं असं ते म्हणजे दोन्हीकडे तिकडे झालं तर इकडे वळ तिकडे वळतंय, तिकडे गेलं तर इकडे वळतंय.
ठीक.
तू तिथेच घालणार आहे सुकाला.
आणि कंटिन्यू ताण ताण टाकूनच त्याला वडायला पाहिजे रे ज्या ढिल्लं सोडून उपयोग नाही.
आता लेवल कर आता हे. तिथलं सुटणारच आहे ते. थांब थांब थांब.
दहा मिनिटांनी फोन करतो, थांबा जरा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बस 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 बस.
हा थांब थांब थांब.
दरवाजा उघडं ठेवूनच हे करतोस का बघ दिसायला तुला. अर्धवट चालू आहे. हे चालू करायचे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे राईट राईट जाऊ दे right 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 हो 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 थांब.
तू पुढे जा की दादा.
इकडं मार इकडं हा मार इकडं मार मार इकडं मार इकडं चांगले येऊ दे इकडं.
हा येऊ दे जरा, येऊ दे.
हे येऊ दे येऊ दे पुढे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
हम्म, घे आता उलट मार.
स्टेरिंग सरळ कर सरळ कर स्टेरिंग स्टेरिंग सरळ कर.
स्टिअरिंग सरळ.
दग दाब जरा दाब तिथं.
सरळ केले रे, घसराले तिथे.
थांब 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 थांब.
हम्म, बस. थांब, इथं दगड लागलाय आता. थांब, जाऊ दे जरा.
हो इकडे आले ते ज्या आईला घोडा लागला.
दाब पुढं. हा, दाब दाब.
मित्रांनो गाडी काय निघेना झाल्या, त्यासाठी बघा आम्ही इथं नदीने गेलेल्या उसाचा पाला काढून ते टायरीखाली टाका लागलोय. बघूया आता असं पाला टाकून पण गाडी निघत्या काय. तिथं घाल पाला. हां पाला घातल्याशिवाय निघत नाही. म्हणजे इकडे दट्ट्या बसतोय आणि ते चाक सरकत नाही. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ थांबाय.
अरे थांब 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 थांब.
मित्रांनो चाका घालून पण गाडी निघान झाल्या म्हणून आता आम्ही चाकावर दगडं ठेवा लागलोय हौद्यात. हौद्यात आता असं दगडं ठेवून बघूया चाकावर लोड देऊन काय होतंय.
जरा टाक पुढे ढकल, ढकल पुढे ते
चाक चाकावर ठेव बरोबर, चाकावर लोड ठेव म्हणजे सरकणार नाही गाडी.
ढकल.
थांब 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 थांब, तर तुटले. जाऊ दे पुढं अजून, जाऊ दे अजून, जाऊ दे पुढे सूर्य. आता जाते गाडी, जरा पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे आता, हे करू नकोस.
हा
अजून जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे अजून, ज पुढे जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे, हे थांब, त्याच्या आईला लागू दे गाडी.
हे डबऱ्यात जाते रे, हे डबऱ्यात जात नाही, डबऱ्यात जाते नाही.
घे गाडी पुढे, तू तू गाडी पुढे घे, मी सांगतो तुला, गाडी पुढे घे. गाडी रिवर्स मी ओढतो, त्याच्या आईला लागू दे गाड. घे पुढे गाडी, तसं पण ओढायचं आहे गाडी.
हे इथं पुढे घे आणि ते रिवर्स घाल.
हे काढ तुम्ही दगड, चल घे, काढ तू पुढे, त्या दगडावर घे, घे तू,
तर मित्रांनो, एवढी घुमरी करून सुद्धा गाडी निघण झाल्या. पावसाळ्या दिवसात गाडीवाल्यांचं लय हाल होतंय, ते काय कोणाला सांगून चालत नाही. अक्षरशः तुम्हाला सांगतो, अर्धा तास झाला मग घुमरी घालायला लागले तिघे चौघजण, गाडीला गाडी पडून देखील गाडी निघण झाली आमची. तर मित्रांनो, नवीन पिढीला माझा एक सल्ला आहे, तुम्ही काय पण गवंडी काम करा, सेंटरिंग करा, पेंटिंग करा, काय दहा बाराची नोकरी करा, तर मित्रांनो या गाडी धंद्यात एवढं काय येऊ नका, अजिबात येऊ नका. तुम्हाला खरोखर माझ्या अंतरात्म्यात सांगतोय, लई हाल वनवास, लई त्रास आहे हो. आणि तो त्रास कोणाला सांगून समजत नाही. येऊ दे,
येऊ दे, येऊ दे थोडा
येऊ दे, येऊ दे, ए येऊ दे अजून, येऊ दे, घट्ट आहे, जरा पुढे घे.
थोडं घट्ट आहे थोडं हे पुढे कशाला घ्यायला लावलास आणि परत नंतर पुढे घ्यायचं.
नाही नाही नाही, येऊ दे अजून. मोरे घे आता,
हा जाऊ दे, बरोबर आहे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बस बस बस, जागर मार आता.
जाऊ दे मोर अजून, जाऊ दे मोर, जाऊ दे, जाऊ दे मोर,
आता काय गडबड नाही, येऊ दे, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, बस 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 बस.
झालं की?
तर बघा मित्रांनो, तासभर
काय सुद्धा नाही,
ते एकट्याला झालं नसतं.
अर्धा पाऊण तास घुमरी करून गाडी आता सरळ तोंड झाले मित्रांनो.
एकटं धाडस होत नाही. काढ चल,
आता जाऊया आता शिस्तात बाहेर.
नाही निघलं तर परत बांध.
तर बघा मित्रांनो, गाडी आता बाहेर काढली आम्ही, म्हणजे अजून बाहेर जाणार आहे, जिथं अडकली ती तिथून तर बाहेर काढल्या.